मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
माहुली फाट्यावर भीषण अपघात, दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. तालुक्यातील माहुली फाटा येथे भरधाव टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन निरागस बालकांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहाच्या सुमारास घडली. फिर्यादी प्रफुल्ल प्रकाश खेडकर हे आपल्या कुटुंबियांसह मोटरसायकलवर शेगाव येथे लग्न सोहळ्यासाठी निघाले होते. माहुली फाटा येथे त्यांच्या वडिलांच्या दुचाकीला गिट्टीने भरलेल्या एम एच अठ्ठावीस बी बी चौऱ्याऐंशी एकोणनव्वद या क्रमांकाच्या टिप्परने मागून जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत त्यांच्या आई साधना खेडकर वयवर्ष पंचावन्न आणि वडील प्रकाश खेडकर वयवर्ष साठ हे गंभीर जखमी झाले, तर भाचे पार्थ अक्षय चोपडे वयवर्ष सहा आणि युवराज मोहन भागवत वयवर्ष पाच या दोन निष्पाप मुलांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून टिप्पर चालकाविरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, एकशे सहा एक बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेंडगे या करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रस्त्यावरील बेफाम वेग आणि निष्काळजीपणामुळे निष्पाप जीवांचे बळी जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने यावर कठोर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी आमीन शेख, सहसंपादक, शेगाव.